नाही कथा कथेनंतर ते बाजूला काढून.
Hello hello hello. तुम्ही या ठिकाणी काल माऊलींनी आवाहन केल्या पद्धतीने आपण जर सप्तराशी धान्याच्या सप्तराशी आणलेल्या असतील तर ते आपल्या जवळच ठेवा. कथेच्या नंतर आपल्याकडनं आयोजक व माऊलींच्या सोबत असलेले सर्व माऊली ते आपल्याकडनं जमा करून घेतील एका ठिकाणी, परंतु आता सद्यस्थितीला कृपया आपण ते आपल्या जवळच ठेवा, पुढे कोणी आणू नका, कारण कथेला आपण लगेच सुरुवात करत आहोत. आज सकाळी जे ब्राह्मण भोज माऊलींचा संपन्न झालेला आहे, प्रदीप रामलाल माळी यांच्याकडे आजचं सकाळचं ब्राह्मण भोज झालेलं आहे. रात्रीचं जेवण बापू प्रभाकर माळी यांच्याकडे, बापू टी हाऊस यांच्याकडे आज रात्रीचं ब्राह्मण भोज असेल. तसेच सायंकाळचं आज सायंकाळचा नाश्ता जो होता तो आमचे समितीवर प्रेम करणारे आदरणीय देशमुख दादा यांच्याकडे माऊलींचा आजचा सायंकाळचा फराळाचा कार्यक्रम झालेला आहे. उद्या सकाळचं ब्राह्मण भोज जे आहे ते असेल कैलास नथू माळी यांच्याकडे. उद्या ब्राह्मण भोज असेल कैलास नथू यांच्याकडे. अगदी थोड्याच वेळात आपण आता कथेला प्रारंभ करीत आहोत. आपण सर्वांचे आजच्या या पाचव्या सहाव्या दिवशी सर्वांचे मनस्वी हार्दिक हार्दिक आभार. आज हॅलो या महापुराण कथेच्या महाप्रसादासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान लाभत आहे, कालपासून त्यांचं योगदान आम्हाला मिळालं, त्याची नावं अगदी धावती मी या ठिकाणी घेतो आहे. जितेंद्र धनलाल बडगुजर खोबरे व शेंगदाणे, दिनेश लोटन बडगुजर तांदूळ, भगवान सीताराम माळी यांच्याकडनं 101 रुपये, रमेश चंद्र महाजन यांच्याकडनं तांदूळ, मीना बुधा कोळी यांच्याकडनं 2 किलो गूळ व 1 किलो तेल, शैलेश बाबुराव पाटील यांच्या स्मरणार्थ कैलासवासी प्राध्यापक शैलेश बाबुराव पाटील यांच्या स्मरणार्थ 2 किलो रवा, गूळ 1 किलो 101 रुपये. भूमिका शैलेश पाटील, विश्वेश्वर शैलेश पाटील 101 रुपये. पुरुषोत्तम बाबुराव सोनार तांदूळ व रवा, महेंद्र पांडुरंग महाजन तांदूळ 501 रुपये मिळाले आहेत. लक्ष्मीबाई रतनसिंग राजपूत गोडसेवाले यांच्याकडनं, योगेश सुधाकर माळी यांच्याकडनं 201 रुपये. चंद्रकांत बळीराम महाजन यांच्याकडनं तांदूळ, सखाराम भोजू महाजन यांच्याकडनं तांदूळ, एकनाथ विठ्ठल माळी यांच्याकडनं तांदूळ, रवींद्र पुंडलिक बडगुजर यांच्याकडनं तांदूळ, निर्मलाबाई वसंत माळी यांच्याकडनं तांदूळ, रेश्माबाई भागवत महाजन तांदूळ यांच्याकडनं तांदूळ मिळाला. एकनाथ शंकर महाजन यांच्याकडनं तांदूळ, राजेंद्र खंडू बडगुजर यांच्याकडनं 10 किलो तांदूळ, रमेश आधार महाजन यांच्याकडनं 2 किलो तेल, 2 किलो गूळ, दीपक विठ्ठल माळी यांच्याकडनं तांदूळ व 5 किलो रवा, महेंद्र प्रकाश माळी यांच्याकडनं 10 किलो तांदूळ, अंबादास श्रीराम माळी यांच्याकडनं 10 किलो तांदूळ, उषाबाई सुभाष पाटील यांच्याकडनं 55 रुपये, सुभाष गिरधर मराठे तांदूळ व रवा, भिकन जिजाबराव पाटील यांच्याकडनं तांदूळ, शरद मोतीराम सूर्यवंशी यांच्याकडनं तांदूळ, सुनील प्रल्हाद माळी यांच्याकडनं तांदूळ, चंद्रहास ज्ञानेश्वर माळी यांच्याकडनं तांदूळ 10 किलो व 101 रुपये, अमोल कृपाराम माळी यांच्याकडनं तांदूळ 5 किलो व 101 रुपये, देवीदास निंबा माळी यांच्याकडनं तांदूळ 10 किलो, कुंदन मनोज वाघ यांच्याकडनं तांदूळ 10 किलो, छगन दौलत माळी यांच्याकडनं गूळ 1 किलो व गूळ व तांदूळ 1 किलो, दीपक शांताराम माळी यांच्याकडनं तांदूळ 50 किलो, भवानी मेटल्स यांच्याकडनं 2100 रुपये रोख, जय भोलेनाथ निंबू शिकंजी आमचे लक्ष्मणभाऊ माळी यांच्याकडनं 500 रुपये रोख, कैलास परशुराम महाजन समाजाचे पंच यांच्याकडनं 500 रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. तसेच रामलाल प्रकाश माळी यांच्याकडनं 3.5 क्विंटल तांदूळ हा उपलब्ध झालेला आहे. पांडुरंग खंडू तायडे यांच्याकडनं 15 किलो तांदूळ व 3 किलो तेल, राजू आत्माराम माळी यांच्याकडनं तांदूळ, गोकुळ तोताराम माळी यांच्याकडनं 7 किलो तांदूळ, सुभाष नत्तुबारी यांच्याकडनं तांदूळ, श्यामा बळीराम माळी यांच्याकडनं तांदूळ, छगन सखाराम माळी यांच्याकडनं तांदूळ, दंगल शहादू भाविस्कर यांच्याकडनं 1 किलो गुळाची भेली, हे सर्व साहित्य या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आपणा सर्वांचं या ठिकाणी मनस्वी हार्दिक हार्दिक आभार. रेश्माबाई भगवान माळी यांच्याकडनं 201 रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत. नाव लिहून घ्या. पुढील सूत्र आदरणीय माऊलींकडे. यानंतरचं जे दान आपल्याला द्यावायचं असेल तर कृपया आपण कथेनंतर द्यावं व सप्तराशीचे धान्य सुद्धा आपण माऊलींच्या कथेच्या नंतर या ठिकाणी आमच्याकडे सुपूर्द करावं. धन्यवाद. जय हरी. माऊलींकडे पुढचे सूत्र.
हरि ओम. स्वस्ति नः श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः.
मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. के कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. के लाल देह लाली लसे और धरी लाल लंगूर वज्रदेह दानव दनन जय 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 कपिसूत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. की एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री बोरीतटनिवासाय विद्महे संतरूपाय धीमहि तन्नो तानाजी प्रचोदयात्. श्री तापीतटनिवासाय विद्महे श्री श्रावणाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात्.
कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, आयो शरण तिहारी शंभो तार तार तो. कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, आयो शरण तिहारी शंभो तार तार तो.
कैलाश के निवासी प्रभु बार बार हो, प्रभु बार बार हो, आयो शरण तिहारी प्रभु तार तार हो, आयो शरण तिहारी प्रभु तार तार हो.
दोनों हात उठाते हुए ताली बजाते हुए. हे महादेव. ज्याला देवाने दोन हात दिले वरती करा. कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो, आयो शरण तिहारे प्रभु तार तार तो, आयो शरण तिहारे प्रभु तार तार तो.
कैलाश के निवासी प्रभु बार बार हो, प्रभु बार बार हो, आयो शरण तिहारी.